नमस्कार, मी Vaishali Gund. खरं तर इतक्या तातडीनंच म्हणायला हवं, कारण मागच्या आठवड्यात जो video आपण प्रसारित केला होता विवाहबाह्य संबंध याच्यावर अगदी अक्षरशः लोकांनी तुटून पडून प्रतिसाद दिला. असं मला वाटलं होतं की ह्या विषयाला आपण कुठेतरी वाचा फोडावी आणि त्याच्यावर अगोदर मी Facebookवर लिखाण केल्यामुळं खूप लोकांच्या रिक्वेस्ट होत्या मेसेज बॉक्समध्ये, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलंच आहे. पण याच्यानंतर पुढं काय, विवाहबाह्य संबंधातनं आम्हाला बाहेर पडायचं आहे किंवा ताई मी तुमचा हा video तीन तीन वेळा पाहिला आहे असं म्हणणारे काही श्रोते जेव्हा म्हणतात की याच्या पुढे काय आणि मी यातनं बाहेर पडायचा प्रयत्न करेन, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर असं लक्षात आलं की यावर आपण एक वेगळा video बनवावा. तो विषय असा आहे की विवाहबाह्य संबंधातून आम्हाला बाहेर पडायचं आहे किंवा विवाहबाह्य संबंधानंतर जेव्हा family वर काही गोष्टी येतात तेव्हा भिडस्तपणे समोरं जायचं, कशा पद्धतीनं हँडल करायचं, ह्या सगळ्याच गोष्टींवर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. लहानपणी एक गाणं ऐकलं होतं, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि कराणी, अवघ्यावरती डाव मोडीला अधुरी एक कहाणी. लहानपणी आपण भातुकली खेळायचो, तुम्हीही खेळला असाल. आणि अर्धा एक तास खेळ रंगात आल्यानंतर घरच्यांचा ओरडा यायचा, अभ्यास करायचा आहे, तेव्हा आहे तो खेळ तसाच टाकून आणि बाकीचा पिशवीत भरून आपण धूम टका ठोकायचो घराकडे. त्यावेळेला वाटायचं की हा खेळ अर्धवट राहिलाय, पुढं कधीतरी परत आपण एकदा असा हा खेळ खेळूयात आणि छान एन्जॉय करूयात किंवा छान मजा लुटूयात. पण लहानपण निघून गेलं आणि जेव्हा आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या खेळ मांडायचा, संसाराचा खेळ जेव्हा सुरू होतो तेव्हा अशा घटना समोर आल्यानंतर खरं तर प्रत्येक स्त्रीची ही चित्तरकथा आहे असं म्हटलं तरी चालेल. कारण जेव्हा एखादी घटना अशी घडते तिच्या घरामध्ये तेव्हा तिला सावरायचं कसं आणि पसारा आवरायचा कसा हा खूप मोठा विषय तिच्यासमोर असतो. याचं कारण असं आहे की तिचं family, तिची पूर्ण family म्हणजे तिचं कुटुंब सगळं उद्ध्वस्त झालेलं असतंय. आणि या सगळ्यामध्ये मी असं म्हणेन की या सगळ्या गोष्टीची जर शेवट तात्पर्य बघायला गेलं तर या सगळ्या गोष्टीचा शेवट झेल आणि मृत्यूमध्येच होतो. याचं असं कारण आहे की वृत्तपत्रामध्ये आपण अनेक बातम्या वाचतो की अनैतिक संबंधातनं खून वगैरे, तर ह्या दाहक या गोष्टीची दाहकता किती आहे तुमच्या लक्षात आलं असेल की मृत्यू आणि त्यातनं मग मृत्यू खरं तर झेल तर होतेच होते या सगळ्या गोष्टींमधनं शिक्षा म्हणून, पण मृत्यूचा जर विषय आला तर खरं तर एका काळानंतर आपण मरणारच आहोत, अमरत्व कुणालाच नाही आहे. पण जेव्हा एखादी घटना अशी घडते घरामध्ये तेव्हा त्या बाईच्या आयुष्यामध्ये, त्या मुलांच्या आयुष्यात, त्याच्या आईवडिलांच्या आयुष्यामध्ये किंवा जे काही त्याची family आहे त्यांच्या आयुष्यामध्ये रोज मरणं असतं, म्हणजे रोज पावलोपावली मरण दिसत असतं आणि त्या वेदना सोसत सोसत ते दररोजचं दिवस म्हणजे कंठत असतात. खरं तर ह्या गाण्याचा जर सुरताल बिघडला तर आयुष्य कसं रडगाणं होऊन जातं हे तुमच्या लक्षात येईल. तर या लफडेबाजांना समजावून सांगायचा जर प्रयत्न केला तर ठीक आहे, ते ऐकले तर ठीक आहे, पण त्याही जर पलीकडे ते गेले असतील तर बेशरमपणे, बेमालूमपणे ते त्यांचं आयुष्य जगत राहतात. निर्लज्जपणे हा विषय समोर आल्यानंतर सुद्धा अजून राजरोसपणे अशा गोष्टी करत राहतात, त्यांच्यावर न बोललेलंच बरं, किंवा नवीन शिकारीच्या शोधामध्ये हे लफडेबाज राहतात. याही गोष्टी प्रामुख्यानं सांगायचं आहे. तर आता विषय आहे की आपण सावरायचं कसं आणि आपला पसारा आवरायचा कसा.
कारण या लफडेखोरांवर बोलण्यापेक्षा त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींना जर काही चांगल्या गोष्टी मला देता आल्या तर त्यासाठीचा हा video. खरं तर ह्या प्रकरणामध्ये अशा वेळी स्वतःला चान्स द्या. याचं कारण असं आहे की ही घटना जेव्हा घडते तेव्हा समोरच्याला चान्स देऊन उपयोग नाही आहे. तुमच्या स्वतःला चान्स याच्यासाठी द्या की तुम्ही यातनं बाहेर पडू शकणार आहात का, ही परिस्थिती तुम्ही हाताळू शकणार आहात का, या परिस्थितीला तुम्ही कसं सामोरं जाणार आहात. कारण तुमच्या डोक्यामध्ये बऱ्याच गोष्टींचे प्रश्न, म्हणजे बऱ्याच गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये कातावून सोडणारा, मेंदू कातावून सोडणारी ही घटना आणि एक क्षण असतात. आणि बराच काळ माझं कुठं चुकलं, मी कुठं चुकले, मी काय करू, मी कुणाला सांगू, मी यातनं कसं बाहेर पडू, या माणसाला मी कसं स्थिरस्थावर करू, अशा अनेक गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये येत असतात. आणि साहजिकच आहे, कारण इतक्या वर्षाचा संसार आणि याच्यामध्ये ती स्त्री स्वतःला दोष द्यायला लागते, पत्नी म्हणून मी कुठं चुकले का. आणि जेव्हा अशा वेळी स्वतःला चान्स द्यायचा असतो तेव्हा स्वतःशी प्रथम स्वतःला ॲनालिसिस करा, प्रथम स्वतःला ठाम करा, क्लिअर करा आणि तुमच्यातल्या प्रश्नांना तुम्ही जोपर्यंत क्लीन आणि क्लिअर करणार नाही तोपर्यंत तुम्ही काही निर्णय घेऊ शकणार नाही. आणि हीच वेळ असते स्वतःला सावरण्याची. त्यावेळी एकतर तुम्ही स्वतःला ॲनालिसिस करून जेव्हा पुढे येता तेव्हा दोन निर्णय घ्या की या माणसाशी आपण आयुष्यभर इतक्या पारदर्शीपणे राहू शकणार आहोत का, आणि जर राहिलं तर हे पहिल्यासारखं नातं असणार आहे का. कारण कुठलेही डाग हे आपल्या आयुष्याला असतील, कपड्याला असतील, कुठल्या गोष्टीला असतील तर ते कलंकित करणारे आहेत. त्यामुळं आपण ह्या गोष्टीला ठामपणे समोर जाऊ शकणार आहे का, या माणसाची आयुष्य काढू शकणार आहे का. बरं, ह्या सगळ्यामध्ये दुसरी गोष्ट अशी असते की ह्या माणसाला आपण जर सहन करणार नसू किंवा जर माफ करणार नसू किंवा आपल्यामध्ये तेवढं धाडस नसेल किंवा हा माणूस सुधारणारच नसेल तर याच्यापासून आपण वेगळं होऊ शकतो का. आणि जर वेगळंच व्हायचंय तर मग आपल्याला घटस्फोट घ्यायला कायद्याने तर अगदी चुटकीसारखी सरशी प्रश्न सोडवलेला आहे की तुमचा नवरा अनैतिक संबंधामध्ये आहे, विवाहबाह्य संबंधामध्ये आहे म्हटल्यानंतर तुम्हाला घटस्फोट ताबडतोब मिळतो. ह्या दोन गोष्टीवर प्रकाश झोत टाकत असताना त्याच्यामध्ये स्पष्टीकरण असं असेल, जी पहिली गोष्ट आहे की मी असं म्हणाले होते की स्वतःला चान्स द्या. याच्यामध्ये या माणसाला घरच्यांच्या प्रमुख लोकांसमोर, घरच्यांच्या थोरा मोठ्यांसमोर बसवून समजून सांगायचा प्रयत्न करा. त्याला जर तुमची भाषा आणि समोरचं वातावरण किंवा समोरच्या घडणाऱ्या परिस्थितीचं भान असेल किंवा त्याच्या केलेल्या चुकीचा पश्चाताप होणार असेल किंवा झालेला असेल आणि तो सुधारू इच्छित असेल तर तो नक्कीच मला वाटतं ह्या थोरा मोठ्यांच्या समोर तुम्हाला अभिवाचन देईल की मी हे करणार नाही पुढं कंटिन्यू, किंवा ह्यातनं बाहेर पडेन, की माझी चूक झाली आहे, त्याला पश्चाताप झाला आहे हे त्याला दिसेल.
दुसरी गोष्ट अशी होती की घटस्फोटाचं जेव्हा मी असं म्हणाले की दुसरं कारण तुम्हाला की तुम्ही घटस्फोट घेऊन बाजूला व्हा. तुम्ही जर डिपेंड असाल स्वतःवर, तुमच्या मुलांचं पालनपोषण करत असाल किंवा समोरचा तुमचा जो नवरा किंवा तुमची जी पत्नी जिची लफड्यामध्ये अडकलेली आहे ते जर तुम्हाला ते बेअर करायला इच्छ ते बेअर करू शकत असतील सगळ्या गोष्टी आणि तोही तुमच्यापासून वेगळा होऊ शकत असेल तर तुम्ही बेस्ट वे घटस्फोट घ्या. याचं कारण असं आहे की या सगळ्या वाताहतीमध्ये त्या माणसाला समोर बघून तुम्हाला तेच तेच विषय आठवत राहणार आहेत. झालेली निंदा, मनस्ताप, त्रास हा आठवत राहणार आहे आणि हा माणूस आपल्या आयुष्यातनं गेलेलाच बरा असं जेव्हा आपली मुलं आणि आपण ठामपणे ठरवतो तेव्हा तुम्ही घटस्फोट घ्या. कागदावर सह्या करून नाती तुटत नसली तरी काय काय वेळेला असे निर्णय तुम्हाला घ्यावे लागतील. या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्या मुलांची तुमची ज्या प्रकारे प्रतारणा झालेली आहे किंवा हा आयडल बाप किंवा आयडल पती, आयडल मुलगा जेव्हा हा डागाळलेला दिसतो तेव्हा एकतर अशा गोष्टींमुळं तो तुमच्यापासून एक्झिट किंवा क्विट करत असतो स्वतःला. त्यावेळेला त्याचं ते वागणं किंवा तुमचं ते वागणं ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुमच्या मुलावर होत असतो आणि मुलांची फरफट करण्याचा अधिकार तुमच्या दोघांनाही कार नाही, ते तुमच्या दोघांचे विषय आहेत आणि त्या तुमच्या दोघांच्या विषयामुळं हे सगळं चिख चिघळलेलं प्रकरण याच्यामध्ये तुम्ही तुमच्या नवऱ्याशी, जर घरात कुणी मोठं नसेल तर तुम्ही तुमच्या नवऱ्याशी स्पष्टपणे बोला. पहिल्या बायकोचे अधिकार काय आहेत हे कायद्यामध्ये सांगितलेलंच आहे. त्यामुळं पहिल्या पत्नीला जो मान सन्मान अधिकार आहे तो तर कोणी हिरावून घेणार नाहीये. त्यामुळं मला असं वाटतं की कायद्याने तुम्हाला जर संविधानामध्ये इतके अधिकार दिले असतील तर तुम्ही बायकांनी घाबरायचं काहीच कारण नाहीये. अशा घटना आयुष्यामध्ये घडत असतात. The part of life म्हणून याच्याकडे बघायचं ठरलं तर या घटना ओलांडून पुढे जायच्या असतात. खरं तर तुमच्या पार्टनरला पश्चाताप झालाय त्यांनी केलेल्या त्या लफड्याचा आणि त्याला त्याची चूक सुधारायची आहे, तर ते तुम्ही कसं ओळखाल, कसं जज कराल, तर त्याची त्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्या तीन गोष्टी अशा आहेत की तुमचा पार्टनर ह्या सगळ्या गोष्टीचा पश्चाताप झाल्यानंतर तुमच्याशी जर व्यवस्थितपणे या सगळ्या गोष्टींवर चर्चा करत असेल की हे लफडं कसं घडलं, का घडलं, कशामुळं घडलं, याची त्यांनी सविस्तर तुमच्याशी चर्चा केली पाहिजे. जर त्या विषयावर तो बोलत नसेल किंवा त्याच्यावर भाष्यही करणं टाळत असेल किंवा तुम्ही त्या विषयाकडे थोडेसे झुकताय म्हणल्यानंतर आक्रस्ताळपणा करून तुमच्यावर दबाव आणून दहशत निर्माण करून जर तुम्हाला तो विषय टाळत असेल तर तो माणूस सुधारलेला नाहीये. कारण याच्यामध्ये हे अपेक्षित असतं, जेव्हा एखादी घटना अशी घडते तेव्हा तुमच्या पत्नीला तुम्ही या सगळ्या लफडे त्या लफडेबाजांनी त्यांच्या घरच्या प्रमुखाला म्हणजे कुठ पत्नीला असेल किंवा पतीला असेल हे स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की हे कशामुळं घडलं, का घडलं, कुठपर्यंत हे होतं, याच्यामधली इन्व्हेस्टमेंट असेल, या सगळ्या गोष्टी अशा तरी नाही तरी समोर आलेल्या आहेत. मग प्रामाणिकपणे जर तुम्ही त्या तुमच्या पत्नीला जर सांगत असाल आणि तिच्या प्रश्नांचा गुंता जर सोडवत असाल तर ते पुढच्या आयुष्यासाठी खूप सुखद गोष्ट असणार आहे आणि इतकं आनंददायी ते सगळं असणार आहे की पुढं ती सविस्तरपणे व्यवस्थितपणे तिचा संसार समर्थपणे सांभाळू शकेल. दुसरी गोष्ट अशी आहे की तो तुम्हाला कुठेच गिल्ट देणार नाही. नाहीतर बऱ्याचदा असं असतं की एक तर लफडी करायची आणि आपल्या पार्टनरला प्रत्येक वेळेला त्याची दूषणं द्यायची की तू मला समजूनच घेतलं नाही, तुला समजतच नाही, तुला वागायचं बोलायचं किंवा तू मला रिस्पॉन्सच देत नसेल, सेक्शुअल लाईफमध्ये असेल किंवा जे काही त्याच्याकडे सोसो त्या व्हॉटेवर त्या सगळ्या गोष्टीचा दोष तो आपल्या बायकोला देत राहतो. तर जर मला असं वाटतं की त्यातनं त्याला सुधारायचं असेल आणि तो खरंच सुधारत असेल आणि या लफड्यातनं जर तो बाजूला झाला असेल तर तो पहिल्यांदा गिल्ट देणं बंद करतो. आणि दुसरी गोष्ट आहे, तो जरी तुम्हाला गिल्ट देत असाल असेल तर मला वाटतं की ते गिल्ट तुम्ही घ्यायचं नाही आहे, कारण तुम्ही सक्षम आहात, समर्थ आहात, म्हणूनच इथपर्यंत हा संसार खूप आनंदाने लोटला होता आणि रेटला होता. त्यामुळं समोरचा माणूस जर आपल्याला गिल्ट देत असेल तर त्याचं गिल्ट घेऊ नका असं मी तुम्हाला सांगेन. तिसरी गोष्ट अशी आहे की जर खरंच हा लफडेबाज व्यक्ती सुधारला असेल तर तो तुम्हाला इमोशनल इम्बॅलन्स करणार नाही. तो तुम्हाला आपल्यात प्रेम शिल्लक आहे, अजूनही आपण खूप आनंदाने संसार करू शकतो आणि झालेली चूक मी निस्तरून परत सुंदर आयुष्य जगण्याची एक संकल्पना समोर ठेवतोय, म्हणून तो तुम्हाला प्रत्येक वेळेला तुमच्या भावभावनांचा, तुमच्या मनाचा, तुमच्या त्या सगळ्या इमोशनल ज्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडतायत त्या स्थिर ठेवण्याचा तो प्रयत्न करेल. तो तुम्हाला सिक्युरिटी देईल, सुरक्षितता देईल की मी बदललोय किंवा माझी इन्व्हेस्टमेंट काय आहे, माझी जी पुढची सगळी ज्या काही गोष्टी त्याच्या आहेत ज्या संसाराला पूरक अशा गोष्टी आहेत पती पत्नीच्या, तर तो चांगल्या पद्धतीने आपल्या बायकोला आर्थिक सुरक्षितता, मानसिक सुरक्षितता, वैचारिक सुरक्षितता देण्याचा प्रयत्न करेल आणि आनंदाने आपलं आयुष्य आपण खूप चांगलं जगू शकतो हा विश्वास तो तिला देईल. ती जी दुखावली गेलेली आहे, जी दुखरी नस आहे, त्याला कुठेतरी तो कुरवाळून फुंकर टाकून तो तिचा इमोशनल जो लोचा झालेला आहे, केमिक मानसिक जो एक भावनिक गुंता झालेला आहे तो सोडवायचा तो प्रयत्न करेल आणि इमोशनल इम्बॅलन्स तो करणार नाही. ही तिसरी स्टेप खूप महत्त्वाची आहे. तर मला असं वाटतं की या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी मी तुमच्यासमोर आणते, बऱ्याच टिप्स मी तुम्हाला देते. याचं कारण एक सुंदर आयुष्याची घडी जी आहे ती विस्कटली जाणार नाही आणि हे आयुष्य खूप सुंदर आहे, हे आयुष्य एकदाच मिळणार आहे, ते चांगलं जगा, आनंदाने जगा. प्रेम खूप काही आहे, जगण्यासाठी तारक आहे आणि जगण्यासाठी मारकही आहे. तर मला वाटतं की त्याचा व्यवस्थितपणे जर आपण प्रवास सुरू ठेवला तर मला वाटतं की या जगण्यावर या जन्मावर शतदा प्रेम करावे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.